पोस्टमन आणि म्हातारी. अम्मा, तुमच्या मुलाने मनी ऑर्डर पाठवली आहे, पोस्टमन घराबाहेर बसलेल्या त्या वृद्ध महिलेला म्हणाला. त्याला पाहून अम्माचे डोळे चमकले. ती म्हणाली, बेटा, मला आधी माझ्या मुलाशी बोलू दे. अम्मा त्याच्याकडे आभाळभूत नजरेने बघत होती. पण पोस्टमनने ते टाळण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, अम्मा, माझ्याकडे इतका वेळ नाही की मी तुमच्या मुलाला प्रत्येक वेळी फोन करू शकेन. पोस्टमनला जायचे होते, पण अम्मा मात्र त्याला खिदळू लागली. ती म्हणाली, बेटा, थोडा वेळ लागेल. अम्मा, प्रत्येक वेळी फोन करण्याचा आग्रह धरू नका, पोस्टमनने उत्तर दिले. असे म्हणत पोस्टमनने अम्माला पैसे देण्याआधी त्याच्या मोबाईलवर नंबर डायल करण्यास सुरुवात केली. घे, पण जास्त बोलू नकोस, पोस्टमन आपला मोबाईल अम्माकडे देत म्हणाला. अम्माच्या हातातून मोबाईल घेतला. एक मिनिट आपल्या मुलाशी मोबाईलवर बोलल्यानंतर अम्मा खुश झाल्या. तिच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर हास्य पसरले. हे 1000 रुपये आहेत अम्मा, असे म्हणत पोस्टमनने तिच्याकडे 100 रुपयाच्या नोटा दिल्या. पैसे मोजून अम्माने 100 रुपयाची नोट काढली आणि पोस्टमनला देत म्हणाल्या, हे ठेव बेटा. का अम्मा? पोस्टमनने विचारले. अम्मा हसल्या आणि म्हणाल्या, तुम्ही मला माझ्या मुलाशी बोलू द्या, त्यासाठी पैसे खर्च करावे लागतील, म्हणून ठेवा. पोस्टमन नकार देत राहिला, पण अम्माने जबरदस्तीने त्यांना 100 रुपये दिले आणि भरपूर आशीर्वाद देऊन आत गेल्या. पोस्टमन तिथून काही पावले पुढे गेले होते, तेवढ्यात अचानक कोणीतरी त्यांच्या खांद्यावर टपली मारली. पोस्टमनने मागे वळून पाहिले तर समोर मोबाईलचे दुकान चालवणारा रामू उभा होता. भाऊ, तू इथे? कसा आहेस? पोस्टमनने विचारले. मी इथे कोणाला तरी भेटायला आलो आहे, पण मला तुला काहीतरी विचारायचे आहे. भाऊ, दर महिन्याला असे का करतोस? रामू पोस्टमनला म्हणाला. मी काय केले? पोस्टमनने घाबरून विचारले. रामू म्हणाला, तुम्ही दर महिन्याला तुमच्या खिशातून अम्माला पैसे देता. इतकंच नाही तर तुम्ही मला तिचा मुलगा म्हणून तिच्याशी फोनवर बोलण्यासाठी पैसे देता का? रामूचा प्रश्न ऐकून पोस्टमन जरा संकोचला, पण नंतर म्हणाला, मी तिला पैसे देत नाही. हे पैसे मी माझ्या आईला देतो. हे ऐकून रामूला आश्चर्य वाटले. पोस्टमन पुढे म्हणाला, तिचा मुलगा पैसे कमवण्यासाठी दूरच्या ठिकाणी गेला आणि दर महिन्याला आईला 1000 रुपयाची मनी ऑर्डर पाठवत असे. पण एके दिवशी मनी ऑर्डरऐवजी त्याच्या मुलाच्या मित्राचे पत्र अम्माच्या नावावर आले. रामूने कुतूहलाने विचारले, कसले पत्र? काय लिहिले होते त्या पत्रात? त्याच्या मुलाला संसर्गामुळे जीव गमवावा लागला. काहीशे रुपयांची वाट पाहणाऱ्या आणि आपल्या मुलाच्या आरोग्याची आशा बाळगणाऱ्या अम्मा यांना हे सांगण्याची माझी हिंमत झाली नाही.
त्यामुळे मी तिला दर महिन्याला मनी ऑर्डर आणतो, पोस्टमन म्हणाला. पण ती तुझी आई नाहीये, रामू म्हणाला. पोस्टमनने उत्तर दिले, मीही दर महिन्याला माझ्या आईला 1000 रुपये पाठवत असे, पण ती आता राहिली नाही. हे बोलून पोस्टमनचे डोळे भरून आले. दर महिन्याला त्याच्याकडून पैसे घेणारा आणि अम्माला मुलगा समजून बोलणारा रामू हे ऐकून अवाक झाला.